आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. हुंड्यासाठी विवाहितेचा छळ, जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मी तुला नांदवणार नाही, माझं तुझ्यावर प्रेम नाही, माझं दुसऱ्या मुलीवर प्रेम आहे, तुला घरात राहायचं असेल तर मोलकरीण म्हणून राहा, अशा शब्दात पत्नीचा अपमान करत विवाहितेचा पती, सासू, दीर आणि नणंद यांनी सातत्याने शारीरिक आणि मानसिक छळ केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात सर्व आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सो सुप्रिया अभिनंदन लोहार, वयवर्ष पंचवीस, सध्या राहणार प्लॉट नंबर छप्पन, इंदिरा हाऊस सोसायटी, विभूती शाळेमागे, जयसिंगपूर यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. सविस्तर माहिती अशी की ऑक्टोबर दोन हजार एकवीसपासून आज अखेर कालावधीत कदमवस्ती कुर्णाजवळ सराटी कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली येथे घडले आहे. फिर्यादीच्या पतीसह कुटुंबियांनी तिला वारंवार लग्नासाठी व गाडी घेण्यासाठी माहेरून पैसे आणण्याचा आग्रह धरत शिवीगाळ, मारहाण आणि मानसिक त्रास दिला. पती अभिनंदन बाळासो लोहार, सासू शांता बाळासो लोहार, दीर लखन बाळासो लोहार आणि नणंद कविता काकासो लोहार, राहणार देवराष्ट्र, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास महिला पोलीस नाईक विजया पाटील करीत आहेत. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.